शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज चार ऑक्टोंबर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. राज्यात कमाल तापमानात वाढ होत असून ऑक्टोबर हीटचा चटका वाढला आहे. तापमानाचा पारा छत्तीस अंशाच्या पुढे गेला आहे. यातच दुपारनंतर वादळी वाऱ्यासह परतीचा पाऊस कोसळत आहे. दिनांक आज चार ऑक्टोंबरला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वारे, विजांसह जोरदार सरींची शक्यता आहे असल्याचे सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. तर विजांसह पावसाचा अंदाज पुणे, सातारा, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. बंगालच्या उपसागरात आज कमी दाबाचे संकेत. आग्नेय बंगाल परिसर चक्राकार समुद्री सपाटीपासून पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. त्यापासून उत्तर अंदमान समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. या दोन्ही प्रणालीच्या प्रभावामुळे आज बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.